किल्ले शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याच्या नारायणगावमध्ये आपण आहोत आणि आपण पाहू शकतो की माझ्या पाठीमागे जुन्नर नारायणगाव या रस्त्याचं काम चालू आहे. जुन्नर नारायणगाव बस स्थानकाजवळ असलेला हा जो नेहमीचा गर्दीचा रस्ता आणि ज्या ठिकाणी दोन्ही बाजूनी मार्केट आहे, फ्रूट मार्केट असेल किंवा गाड्यांच्या रेलचेल असेल, तर आपण पाहू शकतो गेल्या अनेक दिवसांपासून हे काम रखडलं होतं. माजी आमदार अतुल बेनके यांच्या फंडातील हे काम आता पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे. कारण मागच्या वर्षभरापासून ब्रह्मकुमारी किंवा जीवन हॉस्पिटल जे खैरे डॉक्टर खैरे यांचं हॉस्पिटल आहे तिथून तर हा नारायणगाव बस स्थानकापर्यंतचा रस्ता गेले अनेक दिवस अर्धवट स्थितीत होता. परंतु आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि या माध्यमातून निवडणुकीमुळे हा रस्ता लवकर होतो की काय असाही प्रश्न जनतेच्या मनात आहे. आणि आपण पाहू शकतो माझ्या मागे रस्त्याचं काम चालू आहे आणि या पूर्ण रस्त्याचं काम हे सिमेंट कॉन्क्रीटीकरणाचं आहे. आणि आपल्याला पाहू शकतो जे मागे नारायणगावचं प्रवेशद्वार, ऐतिहासिक प्रवेशद्वार हे देखील आपल्याला पाहायला मिळते आणि हा रस्ता संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरण होणार आहे.
आणि ट्रॅफिकची समस्या सातत्याने पूनम हॉटेल रोड ज्यामुळे होत असेल त्या माध्यमातून पोलीस यंत्रणा असेल, ग्रामपंचायत असेल, पी डब्ल्यू डी असेल, यांच्या माध्यमातून आपल्याला कळवण्यात कळवतो की आजपासून शनिवारच्या दिवशी हा आपण रोड वन वे करणार आहोत. पूनम हॉटेलकडून जुन्नरकडं किंवा ओतूरकडं ओझरकडं जाण्यासाठी आपण करणार आहोत. त्याचबरोबर येण्यासाठी हा आपण नारायणगाव मधल्या रस्त्याचा जो आपण ओझर फाट्यापासून गावातून येतो त्या रस्त्याचा वापर करावा ही विनंती सगळ्या नागरिकांना करतो. आणि आपल्या माध्यमातून आपणही सगळ्या लोकांना कळवावं की ह्या पद्धतीचा बदल आज खरं तर रस्त्याचंही काम होतंय, पायी पायी येऊन पडलेत, मधल्याही रस्त्याचं काम चाललंय, या निमित्ताने हा बदल आपण करतोय, त्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावं.